सदलगा शहरी वेदांत फाउंडेशन व समस्त जैन दिगंबर समाज यांच्या वतीनं मोफत नेत्र चिकित्सा शिबिर संपन्न. सदलगा शहरातील वेदांत फाउंडेशन व समस्त दिगंबर जैन समाज आणि अंकली येथे पद्मावती I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने कल्याणोदय भवनात मोफत नेत्ररोग चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये एकशे पन्नास नेत्रदोष असलेल्या रुग्णांची तपासणी करण्यात आली. सकाळी दहा ते दुपारी दोन दरम्यान झालेल्या या नेत्र तपासणी शिबिराचं उद्घाटन आचार्य शांतिसागरजी महाराज आणि आचार्य विद्यासागर महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन रावसाहेब किनिंगे यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आलं. अंकली येथील पद्मावती आय हॉस्पिटलचे नेत्रशल्य विशारद डॉक्टर अक्षय उगारे आणि डॉक्टर ओमकार पाटील यांनी अत्याधुनिक यंत्रणेद्वारे रुग्णांची नेत्र तपासणी करून नंबरही काढून देण्यात आले आणि दोष असलेल्या रुग्णांना पुढील उपचारासाठी वाजवी शुल्क आकारून शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला. संजय बेळकुडे यांनी समन्वयक म्हणून काम पाहिलं. या नेत्र चिकित्सा शिबिरात प्रामुख्याने मोतीबिंदू, काचबिंदू, लासरू, तिरळेपणा, इंजेक्शनद्वारे भूल न देता फेको इमल्सिफिकेशन पद्धतीची मोतीबिंदू शस्त्रक्रिया हे उपचार आपल्याकडे वाजवी दर आकारून करण्यात येतील अशी ग्वाही या शिबिरात उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी रुग्णांना दिली. यावेळी D S Patil, doctor P M Bhoje, Mahavir Patil, Nirmal Patil, Rakesh Khot, Chandrakant Mangure Patil आदी उपस्थित होते. आयोजित नेत्र शिबिर यशस्वीपणे पार पडण्यासाठी वेदांत फाउंडेशनच्या सुनील पाटील, शांतीनाथ पाटील, राकेश खोत, राजू हुद्दार आणि अन्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.